घराणेशाही या एकाच मुद्द्यावर काँग्रेसला स्थानिक पक्षांना धारेवर धरत भाजपचा मागच्या काळात मोठा विस्तार झाला. देशातल्या बहुतांश विधानसभांमध्ये, लोकसभेमध्ये सध्या भाजपचं बहुमत आहे. त्यानंतर आता महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपनं मोठी तयारी केलेली आहे. पण या निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणात घराणेशाही पाहायला मिळते. गाव पातळीवर, तालुका पातळीवर काम करणारे तरुण, राजकारणात सक्रिय असलेले छोटे कार्यकर्ते अशांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक म्हणजे एक संधी असते. म्हणूनच या निवडणुकांना नेते बनवण्याची फॅक्टरी सुद्धा म्हटलं जातं. पण सध्या या निवडणुकांमध्ये काही ठराविक कुटुंबांचंच वर्चस्व दिसतंय. एकाच कुटुंबातले दोन उमेदवार, तीन उमेदवार हे तुम्ही ऐकलं असेल, पण आता भाजप आणि शिवसेनेकडून एकाच कुटुंबातल्या सहा सहा जणांना संधी दिल्याची माहिती समोर येते. हेच आकडे, हीच घराणेशाही या व्हिडिओतून समजून घेऊ. नमस्कार, मी सुधीर काकडे, lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात आधी जाऊ बदलापूरमध्ये. बदलापूरमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे शहराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या घरातील सहा जणांना तिकीट देण्यात आलंय. वामन म्हात्रेंची पत्नी, भाऊ, मुलगा, भाऊजाई, भाचा अशा एकाच घरातील सहा जणांना शिवसेनेचं तिकीट मिळालंय. वामन म्हात्रेंचा भाऊ तुकाराम म्हात्रे, भाऊजाई उषा म्हात्रे, मुलगा वरुण म्हात्रे आणि पुतण्या भावेश म्हात्रे यांनाही नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी मिळाली. असे एकाच कुटुंबातले हे सहा जण आहेत. दुसरी नगर परिषद आहे नांदेडमधली लोहा नगर परिषद. नगराध्यक्ष पदासाठी भाजपने गजानन सूर्यवंशी यांना उमेदवारी जाहीर केली आहे आणि नगरसेवक पदासाठी त्यांची पत्नी गोदावरी सूर्यवंशी, त्यांचा भाऊ सचिन सूर्यवंशी, भावाची पत्नी सुप्रिया सूर्यवंशी यासोबत मेहुणा युवराज वाघमारे, भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारे या सर्वांना उमेदवारी दिली आहे. भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, इथं घराणेशाही चालत नाही असं म्हणणाऱ्या नेत्यांनीच आता पक्षातली एकाच कुटुंबाला या उमेदवाऱ्या दिलेल्या पाहायला मिळतात. त्यामुळे सध्या लोहा नगर परिषदेतील ही घराणेशाही सुद्धा चांगली चर्चेत आहे. हे झाले एका कुटुंबातले सहा उमेदवारांचे गट. पण पत्नीला, मुलाला, मुलीला, भावाला, भावजईला, भाच्याला, पुतण्याला अशा अनेकांना उमेदवाऱ्या देणाऱ्यांची यादी मोठी आहे. पहिलं नाव आहे मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांना पक्षानं उमेदवारी दिली आहे. दुसरे आहेत मंत्री हसन मुश्रीफ यांची सून सेहरनिदा मुश्रीफ या कागल नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदासाठी मैदानात आहेत. तिसरे मंत्री संजय सावकारे त्यांच्या पत्नी रजनी सावकारे नगराध्यक्ष पदासाठी मैदानात आहेत. मंत्री अशोक उईके त्यांच्या मुलगी, त्यांची लेक यवतमाळ नगरपालिकेच्या निवडणुकीत रिंगणात आहे. त्यांच्या विरोधातही घराणेशाहीतून आलेल्या माजी मंत्री शिवाजीराव मोघेंची सून प्रियंका मोघे या मैदानात आहे. मंत्री जयकुमार रावल यांच्या आई नयनकुमार रावल या धुळ्यातल्या दोंडाई नगरपालिका निवडणुकीत बिनविरोध निवडून सुद्धा आलेले आहेत. मंत्री आकाश फुंडकर यांच्या वहिनी अपर्णा फुंडकर या सुद्धा मैदानात आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामे भाऊ अल्लाद कलोती हे चिखलदरा नगर परिषदेत नगरसेवक पदासाठी मैदानात आहेत आणि ते बिनविरोध निवडून सुद्धा आलेले आहेत. घराणेशाहीचं हेच वारं इतर पक्षांमध्येही मोठ्या प्रमाणात आहे, पण कधी काळी घराणेशाहीला प्रचाराचा मुद्दा बनवलेल्या भाजपने आणि त्यांच्या मित्र पक्षांनीच सध्या घराणेशाहीत हा एवढा रस घेतल्यामुळं त्याची चर्चा जास्त होते. तुमच्याही भागात असेच चित्र तुम्हाला जर पाहायला मिळत असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि अशाच अपडेटसाठी lokmat पाहत राहा.